मजुरी कामगाराचा मुलगा बनला ग्रामसेवक. अर्धापूर तालुक्यातील चेनापूर येथील रोजमजुरी करणाऱ्या कुटुंबातील मुलगा बनला ग्रामसेवक. आई वडील शेतकऱ्यांच्या शेतात काम करून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करून त्यातील उरलेला पैसा आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी देऊन शिक्षण शिकविले. मार्कंड कुटुंबातील भुजंग मार्कंड यांनी खडतर परिस्थितीतून यश संपादन केल्याने गावकऱ्यांनी खंडोबा मंदिर येथे महामानवाची पूजा करून आई वडील व मुलांचा गावातील सरपंच, उपसरपंच व गावकऱ्यांनी पुष्पहार घालून केला सत्कार. गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांनी शिक्षणाकडे महत्त्व दिले पाहिजे. आपल्या कुटुंबाचे नाव रोशन करण्यासाठी ध्येय समोर ठेवून अभ्यास करावा, असे ग्रामसेवक भुजंग मार्कंड यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. भुजंग मार्कंड यांनी पहिली ते 10वीपर्यंत शिक्षण आश्रमशाळेमध्ये घेतले. वेळेवर ना पुस्तक भेटले ना पेन भेटले, वेळेवर कपडे सुद्धा अंगावर चांगले भेटत नव्हते. सर्व परिस्थितीवर मात करून या स्पर्धेच्या युगामध्ये भुजंग मार्कंड ग्रामसेवक पदाचा निकाल कळताच घरामध्ये व गावामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. आई वडील म्हणाले की आमच्या कष्टाला यश मिळालं. lokshahi18 न्यूजसाठी मनोज मनपूर्वे.
सभागृहामध्ये केलेला आहे आणि निश्चितच एक गावातील सर्व विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायीची गोष्ट म्हणून हा माझा भाऊ अत्यंत काबाड कष्ट करून गरीब परिस्थितीमधून सांगली या ठिकाणी ग्रामसेवक या पदावर त्यांची निवड झालेली आहे. येणाऱ्या सर्व पिढीला एक त्यांच्या वतीने अशी एक त्यांच्या मनोगतातून त्यांनी व्यक्त केलेलं आहे की बाबा, प्रयत्न केल्याशिवाय कुठलं यश मिळत नाही. त्यासाठी सर्वप्रथम प्रयत्न हे नितांत आवश्यकता असलेली बाब आहे. या जोरावरच आपण कुठलंही पाऊल पुढे टाकू शकतो.
मी बालाजी लक्ष्माजी जंगिलवाड, माजी सरपंच चनापूर. माझ्या गावातील एका कुटुंबातील पांडुरंग शेषराव मारकड यांची खूप परिस्थिती हलाखीची असतावेळी त्यांच्या वडिलांनी त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी रोज मजुरी करून त्यांना सतत पाठपुरावा करीत राहिले आणि त्यांनी त्यांच्या मुलांनी त्याचा शिक्षणाचा फायदा घेतला, भरपूर शिक्षण घेतलं आणि त्यांना सांगली जिल्हा येथे ग्रामसेवकपदी निवड झाली. आणि मी आमच्या गावातर्फे सर्व मुलांना सांगू इच्छितो की सर्वांनी परिकष्टांनी मेहनत घेऊन शिक्षण घ्यावं, असेच मोठ्या मोठ्या पदावर विराजमान व्हावं. आणि पुढील कार्यासाठी मी पांडुरंग शेषराव मारकड यांना शुभेच्छा देतो की त्यांना भविष्यात पदोन्नती मिळत राहावी, ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना राहील.
माझे नाव पांडुरंग शेषराव मारकर, राहणार चेन्नापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझे पहिले ते 10वीपर्यंत शिक्षण आपल्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा किंवा आश्रमशाळामध्ये इथे दोन झाले आहे आणि 11वी 12वी लातूर जयक्रांती महाविद्यालय लातूर आणि BCom Jaykranti महाविद्यालय लातूर आणि MCom Swami Ramanand Tirth उपकेंद्र लातूर येथे झालेलं आहे. BEd Jaykranti महाविद्यालय लातूर. माझी सांगली जिल्हा परिषद इथे ग्रामपंचायत विभाग ग्रामसेवक यापदी निवड झालेली आहे आणि माझी परिस्थिती खूप बिकाटीची होती आणि ते प्रयत्न करत करत खूप मी अभ्यास केला आणि मेहनतीच्या जीवावर मी ZP Sangli इथे ग्रामसेवक या पदासाठी निवड झालो आहे. आई वडील आणि गावकऱ्याने खूप सहकार्य केले आहे आणि मी माझ्या मेहनतीच्या जोरावर ग्रामसेवक या पदी माझी सांगली इथे निवड झाली आहे.
सत्कार केल्याने काय वाटतं तुम्हाला गावकरी?
गावकऱ्याच्या वतीने सत्कार केल्याने खूप छान वाटलं आहे आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि मेहनत अभ्यास करल्याशिवाय काही मिळत नाही. अभ्यासा जोरावर आपण कुठेही जाऊ शकतो आणि गाव ग्रामपंचायत तर्फे माझा सत्कार करण्यात आला आहे. सरपंच, उपसरपंच आणि गावकरी मान्यवर सगळे उपस्थित होते.